नमस्कार मित्रांनो, Atharv coaching class by R.S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज तलाठी भरतीची गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि या गुणवत्ता यादीचा आपल्या या जिल्हा न्यायालयाच्या भरतीवरती कशा पद्धतीने इफेक्ट होणार आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणती दक्षता घ्यायची आहे याविषयी मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. परंतु मी तुम्हाला हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो की जी मुलं 15 ते 16 या मार्कांच्या दरम्यान असतील त्यांनी असं समजू नये की मी या स्पर्धेतून या ठिकाणी बाद झालेलो आहे आणि जी मुलं 25 ते 28 या दरम्यान असतील त्यांनी असं समजू नये की मी या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहे. याचं कारण मित्रांनो, 15चा विद्यार्थी केव्हा 25वरती येईल आणि या 25चा विद्यार्थी केव्हा या 15 मार्कावरती जाऊन बसेल हे आपल्याला आत्ताच सांगता येणार नाही. आणि हे मी का सांगतोय, तर आज जी काही तलाठी भरतीची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे या तलाठी भरतीच्या गुणवत्ता यादीवरून मी ह्या गोष्टी पूर्णपणे तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो, काय झालेलं आहे बघा, या गुणवत्ता यादीचा आणि आपल्या न्यायालय भरती प्रक्रियेचा काय संबंध असेल किंवा या आपल्या जी काही न्यायालयाची भरती झालेली आहे याच्या रिस्पॉन्स शीटवरती याच्यातून येणाऱ्या मार्कवरती कशा पद्धतीने या ठिकाणी परिणाम होणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणती दक्षता घ्यायची आहे याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहे. परंतु तत्पूर्वी आपण जे तलाठी भरतीमध्ये नेमकं काय झालं त्याची थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगतो आणि मग त्याच्यानंतर आपण या जिल्हा न्यायालयाच्या भरतीविषयी बोलू. बघा, काय झालं होतं की तलाठीची या ठिकाणी परीक्षा घेण्यात आली. तलाठीची परीक्षा घेण्यात आली. तलाठीची परीक्षा घेतल्यानंतर ज्या वेळेला फर्स्ट ॲन्सर की जाहीर झाली किंवा ज्याला आपण उत्तरपत्रिका म्हणू, उत्तर तालिका, पहिली जी उत्तर तालिका या ठिकाणी जाहीर झाली, या उत्तर तालिकेनंतर TCSने काय केलं, तुम्हाला सांगितलं की ज्या प्रश्नांच्या उत्तरावरती तुमचं ऑब्जेक्शन आहे ते ऑब्जेक्शन तुम्ही आमच्याकडे सादर करा आणि त्याने प्रत्येक ऑब्जेक्शनवरती 100 रुपये फी या ठिकाणी आकारलेली होती. किती रुपये? 100 रुपये. या ठिकाणी 100 रुपये फी आकारण्यात आलेली होती. विद्यार्थ्यांनी काय केलं, ही जी काही 100 रुपये फी आहे ही 100 रुपये फी या ठिकाणी भरली आणि विद्यार्थ्यांनी आपले जे काही ऑब्जेक्शन आहे ते ऑब्जेक्शन त्या प्रश्नांच्या वरती घेतलं आणि या ठिकाणी जे काही बरोबर म्हणजे पुरावे आहेत ते पुरावे या ठिकाणी सादर केले आणि TCSने काय केलं, हे सगळे पुरावे घेतले आणि नंतर आपली फायनल ॲन्सर की जी आहे ती फायनल ॲन्सर की या ठिकाणी प्रसिद्ध केली. मग फायनल ॲन्सर की प्रसिद्ध केल्यानंतर काय झालं की ज्या वेळेला निवड यादी लागली किंवा ही फायनल आन्सर की ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेला या फायनल आन्सर कीमध्ये विद्यार्थ्यांनी ही फी भरूनसुद्धा काही प्रश्नांची उत्तरं ही चेंज होणं आवश्यक होतं किंवा काही प्रश्न हे रद्द होणे आवश्यक होतं. परंतु असं असतानासुद्धा TCSने आपल्या मतानुसारच प्रश्नांची उत्तरं बरोबर चूक या ठिकाणी ठरवली आणि त्यामुळं ज्या वेळेला फायनल या ठिकाणी ज्या वेळेला निवड यादी लागली, बघा मित्रांनो, ज्या वेळेला निवड यादी लागली, निवड यादी, त्यावेळेला निवड यादीमध्ये जी काही प्रतीक्षा यादीमध्ये जी मुलं होती, प्रतीक्षा यादीमध्ये ज्यांचं पद 1-2 मार्काने हुकलेलं होतं, या मुलांनी काय केलं की कोर्टामध्ये याचिका टाकली. औरंगाबाद खंडपीठामध्ये काय केलं, या ठिकाणी याचिका टाकली. आणि या याचिकेवरती निर्णय देताना खंडपीठाने असं सांगितलं, TCSला सांगितलं की तुम्ही या विद्यार्थ्यांचे 100 रुपये घेतले होते, प्रत्येक ऑब्जेक्शनसाठी या ठिकाणी 100 रुपये घेतले होते, परंतु 100 रुपये घेतले, त्यांच्या ऑब्जेक्शनचा तुम्ही या ठिकाणी स्वीकार केला आणि 100 रुपये घेऊन स्वीकार केलेला असताना त्या विद्यार्थ्यांना तुम्ही बरोबर उत्तर देणं अपेक्षित होतं, परंतु तुम्ही तसं केलेलं नाही, असं खापर औरंगाबाद खंडपीठाने या ठिकाणी TCS कंपनीवरती ओढवलं गेलं आणि त्यामुळं औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशानुसार या ठिकाणी TCSनं पुन्हा एकदा काय केलेलं आहे, नवीन गुणवत्ता यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. मग याच्यामुळं काय झालेलं आहे मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की निवड यादीमध्ये ज्या काही मुलांची नावं आलेली आहेत, बऱ्याच मुलांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केला, त्यांचे आता सत्कार या ठिकाणी पार पडले. बघा मित्रांनो, काय झालेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, सत्कार समारंभ स्वीकारलेले आहेत, सत्कार झालेले आहेत. दुसरी गोष्ट, त्यांनी आपली कागदपत्रेसुद्धा या ठिकाणी सादर केलेली आहेत, कागदपत्रे सादर केलेली आहेत. तिसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्या काही विद्यार्थ्यांची तर लग्नसुद्धा ठरलेले आहेत मित्रांनो, लग्नसुद्धा ठरलेले आहे. मग अशा पद्धतीनं झालेलं असताना आता मात्र काय केलेलं आहे, TCSनं कागदपत्रांची छाननी केल्यानंतर किंवा कागदपत्र तपासणीनंतर सुद्धा या ठिकाणी आता गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे, गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. मग याच्यामुळं आता काय होणार आहे मित्रांनो, की या ठिकाणी निवड यादीमध्ये जो काही शेवटचा विद्यार्थी आहे, समजा शेवटचा विद्यार्थी याला 154 मार्क आहेत आणि हा शेवटचा विद्यार्थी सिलेक्ट झालेला आहे 154 मार्कावरती. परंतु आता गुणवत्ता यादीनुसार जे काही प्रतीक्षा यादीतले विद्यार्थी असतील, प्रतीक्षा यादीतले त्यांचे काही काही जणांचे 6 मार्क वाढलेले आहेत, काही जणांचे 4 मार्क वाढलेले आहेत. त्याच्यामुळं ही जी काही मुलं आहेत ही मुलं आता डायरेक्ट इथं वरती जाऊन बसणार आणि इथं वरती गेल्यानंतर हा शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी खाली येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे TCSचा गोंधळ या ठिकाणी आणखीनच वाढलेला आहे. आणि याच गोष्टीमुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की जिल्हा न्यायालयाची जी काही भरती झालेली आहे याच्यामध्ये सुद्धा ही गोष्ट नाकारता येणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं तर TCSने 4-4 आणि 5-5 वेळेला या ठिकाणी आन्सर शीट दिलेले आहेत. तुम्ही नगर परिषदेची जर एक्झाम बघितली तर 4 रिस्पॉन्स शीट या ठिकाणी दिलेले आहेत आणि मग 4-4 रिस्पॉन्स शीट देऊनसुद्धा निवड यादी लावूनसुद्धा अशा पद्धतीचा हलगर्जीपणा TCS करत आहे. आणि त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी जिल्हा न्यायालयाच्या भरतीमध्ये काळजी घेणं अपेक्षित आहे. मग मी मगाशी तुम्हाला सांगितलं की जे विद्यार्थी 15 ते 18च्या दरम्यान आहेत त्यांनी असं समजू नये की मी या स्पर्धेतून बाहेर आहे आणि 25 ते 28च्या दरम्यान जी मुलं आहेत त्यांनी असं समजू नये की मी या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहे. आता हे सांगण्याचं मित्रांनो कारण एकच आहे. कारण का बघा, प्रत्येकाची या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा झालेली आहे. काय झालेलं आहे? प्रत्येकाची वेगवेगळ्या शिफ्टमध्ये या ठिकाणी परीक्षा झालेली आहे. आता माझ्या ॲनालिसिसनुसार किंवा मला ज्या विद्यार्थ्यांचे मेसेज आले किंवा पहिली आन्सर की जाहीर झाले, त्याच्यानंतर टेलिग्रामवरती जे काही पोल घेतलेले होते त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना जिल्हा न्यायालयाचे पेपर हे अवघड गेलेले आहेत. आणि ज्या काही मुलांना म्हणजे चुकून एक 25-26 असे मार्क आहेत, नाही तर सगळी मुलं जी आहेत ती 19 ते 22च्या दरम्यानच आहेत. त्याच्यामुळं आता ज्या वेळेला आन्सर की येईल, म्हणजे जी सेकंड आन्सर की येईल, तुम्ही ज्या मुलांनी आक्षेप घेतलेला आहे ते आक्षेप कशा पद्धतीने ते ग्राह्य धरतात हे बघितलं पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर तुमचे मार्क किती कमी होतात किंवा कोणाचे किती वाढतात, कोणाचे किती मार्क वाढतात आणि मग त्याच्यानंतर शेवटी नॉर्मलायझेशन या ठिकाणी होईल. शेवटी काय होईल? नॉर्मलायझेशन होईल. आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मग तुमची निवड यादी लागेल, निवड यादी लागेल. आणि मित्रांनो काय असतं की ज्या वेळेला आपली निवड यादी या ठिकाणी लागते त्यावेळेला आपण फार काही बघत बसत नाही, फक्त आपल्याला मार्क किती पडले, टॉपर कितीचा आहे, त्याच्यानंतर आपण कुठं आहे एवढंच बघतो. परंतु आपण या सगळ्या गोष्टीमध्ये डोळेझाकपणा केलेला असल्यामुळे आपल्याला तिथंपर्यंत पोहोचता येत नाही. म्हणून मी आता फक्त काय करायचं आहे, तुम्ही सर्वांनी ज्या विद्यार्थ्यांनी बघा काय काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जायचं, कमेंट बॉक्समध्ये, आणि कमेंट बॉक्समध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तुमची शिफ्ट म्हणजे तुमचा कोणत्या तारखेला पेपर होता, कोणत्या तारखेला पेपर होता, त्याच्यानंतर तुमची शिफ्ट कोणती होती, तुमची या ठिकाणी शिफ्ट कोणती होती, त्याच्यानंतर तुम्ही जे काही आक्षेप घेतलेले आहेत तर कोणत्या विद्यार्थ्याने किती आक्षेप घेतलेले आहेत आणि तो प्रश्न कोणता सांगितला तर ते सुद्धा बरं होईल, किंवा तुम्ही घेतलेला आक्षेपसुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि याच्यामुळं काय होईल की तुमची तारीख, तुमची शिफ्ट, तुम्ही ज्या प्रश्नांवरती आक्षेप घेतलेला आहे तो प्रश्न खरोखरच या ठिकाणी बदलून दिलेला आहे का, त्याचे मार्क तुम्हाला मिळालेले आहेत का, हे आपल्याला चेक करायचं आहे. कारण काय होईल, ज्या वेळेला नंतर ॲन्सर की येईल त्यावेळेला ह्या गोष्टी बघणं फार महत्त्वाचं आहे. कारण या गोष्टींकडे दुर्लक्ष झाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही की नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क वाढलेले आहेत. समजा एकच शिफ्ट आहे, समजा आता बघा मी काय सांगतोय ते जरा बारकाईने लक्ष द्या. या ठिकाणी बघा उदाहरण म्हणून बघूया आपण की समजा एकाच शिफ्टमध्ये म्हणजे समजा या ठिकाणी 14 तारखेची शिफ्ट आहे, 14 तारखेला सकाळी तुमचा पेपर झालेला आहे असं समजा, पहिल्या शिफ्टला, पहिली शिफ्ट असेल, पहिली शिफ्ट. मग या पहिल्या शिफ्टमध्ये जर विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मार्क वाढले, जर मार्क वाढले तर ते ॲव्हरेज मार्क वाढायला पाहिजेत आणि जर ते मार्क झाले, जर कमी झाले तर ते मार्कसुद्धा ॲव्हरेजमध्येच कमी व्हायला पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्याला चेक करायच्या असतील तर मित्रांनो मी जे तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमची तारीख, तुमची शिफ्ट, तुम्ही घेतलेले जे काही आक्षेप आहेत ते आक्षेप, म्हणजे या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला या ठिकाणी बघता येईल की खरंच याच्यामध्ये पारदर्शकपणा आलेला आहे का. आणि मग जर सर्वांना जर पेपर अवघड गेले असतील तर मग मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की हा 15वाला या ठिकाणी 25लाही जाऊ शकतो आणि हा 25वाला या ठिकाणी 15वरती सुद्धा येऊ शकतो. म्हणून हा जो सगळा खेळ आहे हा खेळ हा अधांतरी आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जे काही तुमचं प्रॅक्टिस असेल टायपिंगचं किंवा मुलाखतीची तयारी असेल किंवा अजून चापल्यता चाचणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कंटिन्यू ठेवा. ज्यावेळेस आन्सर की येईल, TCS 3-3 वेळा या ठिकाणी आन्सर की देत आहे, कारण TCS एक प्रकारे अंदाज घेते म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण जसं जसं विद्यार्थ्यांचा या ठिकाणी विरोध होतो तसं तसं या ठिकाणी आन्सर की प्रसिद्ध केलेल्या हे आपण TCSनं बघितलेलं आहे. कारण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, गुणवत्ता यादी तलाठीची आत्ता प्रसिद्ध केलेलं आहे. याच्या अगोदर त्यांनी निवड यादी लावलेली आहे. निवड यादीमध्ये मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मुलांचं सिलेक्शन होऊन त्यांच्या कागदपत्रांची या ठिकाणी तपासणी झालेली आहे. आणि असं असतानासुद्धा जर काही गुणवत्ता यादी जाहीर करत असतील तर ही भरती पारदर्शकपणे झालेली नाही हे म्हणण्यासाठी वाव आहे. आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी न्यायालय भरतीमध्ये होऊ नये म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी दक्ष असणं गरजेचं आहे. म्हणून मी जसं मगाशी तुम्हाला सांगितले की या गोष्टी तुम्ही तुमची तारीख, त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची तारीख, त्याच्यानंतर शिफ्ट, त्याच्यानंतर जो काही तुमचा आक्षेप आहे तो तुम्ही घेतलेला आहे का खरंच, आणि आक्षेप घेतल्यानंतर येणाऱ्या आन्सर कीमध्ये हे उत्तर तुम्हाला बदलून दिलेलं आहे का, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. आणि जर असं झालेलं नसेल तर आपल्यालासुद्धा दाद मागता येते आणि प्रत्येक प्रामाणिक विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हावं हा एकच हेतू आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळं तुम्ही जरी मार्क कमी असतील तरीही घाबरून जाऊ नका आणि जरी मार्क जास्त असतील तरीही तुम्ही बिनधास्तपणे राहू नका. जे काय होईल ते आता आन्सर की आल्यानंतर आपल्याला समजेल. जसं तुमचं जे कंटिन्यू रुटीन आहे ते कंटिन्यू रुटीन या ठिकाणी चालू ठेवा. आणि मी सांगितल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण जसं जसं विद्यार्थ्यांचा प्रतिसाद यामध्ये मिळेल किंवा विद्यार्थ्यांच्याकडून या गोष्टी समजतील तसं आपल्याला त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देता येईल आणि विद्यार्थ्यांचा पाठपुरावा या ठिकाणी केला जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.